नमस्कार, रेकीच्या या तिसऱ्या व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करतो. आपण रेकी शिकतो आहे आणि रेकी शिकण्यासाठी तुमचा उत्साह पाहून खरंच खूप छान वाटतंय, खूप आनंद होतोय आणि याच्या माध्यमातून आपण खरंच एक चांगलं शिक्षण घेऊ शकतो आणि आपल्याकडे एक वेगळी विद्या किंवा एक वेगळं नॉलेज आपण गेन करू शकतो. आपण रेकी शिकताना पाच गोष्टी, त्याला पाच प्रिन्सिपल किंवा पाच तत्व म्हटली गेली आहेत, जे मिकाओ उसुईंनी आपल्याला दिलेली आहेत, तर त्याचा आपण विचार करणार आहोत. प्रत्येक गोष्ट शिकताना त्याचे स्वतःची काही तत्व असतात, प्रत्येक गोष्ट शिकताना त्याचे स्वतःचे काही नियम असतात. तर रेकीमधले नियम काय काय ते आपण पाहणार आहोतच, पण रेकी शिकवण्यापूर्वी सर्वात अगोदर एक तत्व आपल्याला लक्षात ठेवावं लागतं किंवा एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते आणि ती गोष्ट आहे म्हणजे पाच तत्व जे आत्ता आपण पाहतो आहे. रेकीला आजसाठी खूप महत्त्व आहे, म्हणजे रेकीमध्ये आज या गोष्टीला महत्त्व आहे. मी उद्या करेल, मी परवा करेल, मी तेरवा करेल असं अजिबात नाही आहे. पूर्णपणे आपली पर्सनॅलिटी, आपलं व्यक्तिमत्व जे आहे ते उन्नत होण्यासाठी तुम्ही आजचा विचार करा असं सगळे शास्त्र आपल्याला सांगतात. कारण की विवेकानंद देखील असं म्हणाले होते की तुम्ही भूतकाळाचा विचार करू नका, कारण की ते तर डेथ आहे. तुम्ही भविष्याचा का विचार करू नका, कारण की ते माहिती नाही आहे. तुम्ही वर्तमानाचा विचार करा, कारण की ते गोल्डन आहे, ते सुवर्ण आहे, ते सोनेरी आहे. त्यामुळे आज काय आहे, आज मला काय करायचं आहे हा विचार करणं फार गरजेचं आहे. पहिलं तत्व, फक्त आज मी रागवणार नाही. म्हणजे याचा अर्थ काय की आज दिवसभरामध्ये मला राग येणार नाही. कारण की आपण जेव्हा एखादं शिक्षण घेतो किंवा एखादी नवीन गोष्ट शिकतो किंवा आपलं व्यक्तिमत्व जे आहे ते अजून चांगलं आपल्याला करायचं असतं, त्यावेळेला आपण बारीक बारीक गोष्टीवरून रागवतो किंवा मग आपली चिडचिड होते आणि ते खरंच खूप चुकीचं आहे. आणि मग त्या रागाचं रूपांतर क्रोधामध्ये होतं, मग क्लेशामध्ये होतं आणि मग ती परंपरा किंवा ती जी काही एक लाईन आहे ती सुरू होऊन जाते. मग मग त्यासाठी असं म्हणायचं रोज सकाळी की मी आज रागवणार नाही, मला आज राग कंट्रोल करण्याची क्षमता निर्माण होणार आहे, याचा असा अर्थ आहे. आणि आपण हे जर रोज बोललो तर याच्या माध्यमातून ती गोष्ट आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये फिक्स होईल आणि आपला राग देखील शांत होणार आहे. दुसरी गोष्ट, फक्त आज मी चिंता करणार नाही. कारण की चिंता आपण जेव्हा करतो तेव्हा जी गोष्ट घडणार आहे ती घडत घडलेली असते किंवा घडणार असते, पण आपण त्या गोष्टीचा विनाकारण विचार करतो, त्याची चिंता आपण करतो आणि त्याच्या माध्यमातून आपल्या हाती काहीच लागत नाही तसं पाहायला गेलं तर. तर त्यामुळे जे आहे आपण चिंता जी आहे ते आपल्या दिवसेंदिवस दिवसेंदिवस ही जाळत असते. ओके, चिंता ही काजळाप्रमाणे आहे. काजळ जेवढं उघडाल, कितीही उघडा, ते काळच असणार आहे. त्याचप्रमाणे चिंता कितीही करा, ती चिंता वाढत जाणारच आहे. यासाठी आज मी चिंता करणार नाही. तुम्हाला तुमच्या देवावरती, तुमच्या मंत्रांवरती, तुमच्या गुरूंवरती पूर्ण विश्वास आहे ना?
तर मग चिंता करणं सोडून द्या. त्यामुळे आज मी चिंता करणार नाही. तिसरी गोष्ट, मी आज कृतज्ञ राहणार आहे. म्हणजे माझ्या मनामध्ये इतरांविषयी जो कृतज्ञतेचा भाव आहे तो माझ्या मनात दिवसभर राहणार आहे. आणि रेकीमध्ये किंवा अध्यात्मामध्ये कृतज्ञतेला म्हणजे ग्रॅटिट्यूडला खूप जास्त महत्त्व आहे, कारण की याच्या माध्यमातून आपण इतरांविषयी कृतज्ञता व्यक्त करतो, इतरांबद्दल ग्रॅटिट्यूड आपण ठेवतो आणि आपण कोणामुळे तरी आहोत <laughs> ही गोष्ट आपल्या मनामध्ये असते. आपल्या याच रेकीच्या व्हिडिओजमध्ये एक कृतज्ञता ध्यान होणार आहे, ते नक्की सगळ्यांनी अटेंड करायचं आहे किंवा तो व्हिडिओ नक्की पाहायचा आहे, कारण की याच्या माध्यमातून आपल्याला ग्रॅटिट्यूडची भावना निर्माण होणार आहे. ह्याच माध्यमातून मी सांगेल की दररोज तुम्ही ना पाच पाच लोकांना कृतज्ञता द्यायला सुरुवात करा. मी देखील देतो. एक लिस्ट काढायची की मला यांच्याबद्दल मला ग्रॅटिट्यूड वाटतं आणि त्यापैकी पाच पाच लोकांना द्यायला सुरुवात केली तर खूप जास्त छान होणार आहे. म्हणजे कृतज्ञता तुम्ही लहान लहान गोष्टींनी देखील देऊ शकता. उदाहरणार्थ मी इथून दिल्लीपर्यंत प्रवास केला, जर विमानाने प्रवास केला तर मी त्या पायलटला, को पायलटला, त्या टीमला, पूर्ण त्या एअरलाईनला मी thank you बोलणार आहे. मी रेल्वेने प्रवास केला तर मी पूर्ण ते ड्रायव्हर, लोको पायलट जे असतील त्यांना किंवा मग संपूर्ण सिस्टीमला मी thank you बोलणार आहे. त्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल ग्रॅटिट्यूड असणार आहे. मी कारने प्रवास केला तर मी त्या कारला thank you बोलणार आहे, मधल्या रस्त्यांना thank you बोलणार आहे. आणि ही सवय आपली हळूहळू हळू होत जाते आणि ग्रॅटिट्यूड आपला ॲटिट्यूड बनतो आणि त्याच्यामुळे आपली पर्सनॅलिटी जी आहे ती खूप चांगली होत असते. ग्रॅटिट्यूडविषयी आपण व्हिडिओ बनवलेले आहेतच, पण याच्यासाठी एक आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. ओके. चौथी गोष्ट, आज मी मेहनत करेल आणि प्रामाणिकपणे काम करेल. कारण की मेहनत रोज करायचीच असते आपल्याला, पण होतं असं की आपण ज्यावेळेला मेहनत करतो ना त्यावेळेला आपण कालची गोष्ट पण गृहीत धरतो की अरे यार काल एवढी माझी मेहनत झालेली आहे ना, इतकं माझं काम झालेलं आहे ना, त्यामुळे मला थकवा आलेला आहे, किंवा अरे यार मला ही गोष्ट परत उद्या करायची, असं होतं ना. त्यामुळे मी आज मेहनत करणार आहे, उद्याचं उद्या बघू, कालचे झालं ते झालं. आज मी मेहनत करणार आहे, आज मी प्रामाणिकपणे काम करणार आहे. प्रामाणिकपणे याचा अर्थ फक्त करप्शन करणं असा नव्हे, तर प्रामाणिक याचा अर्थ जो आहे की मी माझं काम वेळेमध्ये करेल आणि ज्या गोष्टी मला सांगितलेल्या आहेत, ज्या माझ्या वाट्याला आलेल्या आहेत त्या गोष्टी मी मनापासून करेल. याला म्हणतात प्रामाणिकपणाने काम करणं. पाचवी आणि महत्त्वाची गोष्ट, ते तत्व आहे की मी आज सर्व जीवांवरती दयाळूपणाने काम करणार आहे. मी प्रेम करणार आहे. अनेक प्राण्यांबद्दल आपल्याला प्रेम वाटतं, अनेक वनस्पतींबद्दल आपल्याला प्रेम वाटतं. तर ज्यांच्यावर आपण प्रेम करू शकतो, ज्यांना आपण दया दाखवू शकतो, त्यांना दया दाखवणे हे आपल्या हातामध्ये आहे. आपण बॉस आहोत आणि खरंच बऱ्याच बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या हाताखाली जी लोकं काम करत असतात ती प्रत्येक वेळा चुकीची असतात असं नाही, ती बऱ्याच वेळेला ती गोष्ट त्यांच्याकडून होऊन जाते किंवा खरंच त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असतो आणि आपण काय करतो की सरसकट सगळ्यांना फायर करतो, की प्रत्येक गोष्ट समोरच्याला ब्लेम करतो. तर हेही करता कामा नये. ती परिस्थिती समजून घेतली आणि त्याच्या माध्यमातून जर आपण व्यवस्थितपणे त्या व्यक्तीला देखील समजवलं तर ते रेकीचं पाचवं तत्व होतं आणि ते म्हणजे मी सर्व प्राणीमात्रांवर प्रेम करणार आहे, त्यांना दयाळूपणा दाखवणार आहे. ही पाच तत्व अतिशय महत्त्वाची आहेत आणि याच्या माध्यमातून आपण रेकीला चांगल्या प्रकारे शिकू शकतो, अंगीकारू शकतो. ही पाच तत्व काय आहेत ते तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवा, टाईप करून पाठवा की पाच तत्व आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्ही एक वही तयार करा आणि वहीवरती मला रेकी का शिकायची आहे हे तुम्ही लिहा आणि त्याचबरोबर तुम्ही कमेंटमध्ये देखील थोडक्यातला की मला रेकी का शिकायची आहे, मला हे सगळं हिलिंग प्रोसेस का शिकायची आहे हे तुम्ही लिहू शकता. हा एका अर्थाने होमवर्क आहे. मी सांगतो की जेवढं काही व्हिडिओजमध्ये कव्हर करण्यासारखं आहे ते सगळं आपण कव्हर करणार आहोतच, पण जर काही राहिलं तरी देखील आपण एखादा मोठा व्हिडिओ आपण बनवूया. तुम्ही ह्या सगळ्या व्हिडिओवरती एकदम फिक्स राहा, ठाम राहा, मस्त राहा आणि रेकीची पहिली लेवल आत्ता तरी आपण शिकूया. आणि आपण एक गोष्ट करायची आहे, रेकीचं <laughs> तत्व जे आहे की मी आज आपलं हे चॅनल सबस्क्राईब करणार आहे, मी आत्ता चॅनल सबस्क्राईब करणार आहे, मी आज हे चॅनलला शेअर करणार आहे आणि कमेंट नक्की करणार आहे. तर नक्की तुम्ही कमेंट करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही रेकीला जो रिस्पॉन्स दाखवतात त्याबद्दल खरंच खूप छान वाटते, आनंद वाटतो आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल कोणत्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल आणि तुम्हाला रेकी शिकण्यासाठी ऑल the best.